छत्रपती संभाजीनगर शहरातील आंबेडकर नगर येथील ज्ञान संदीप शिक्षण संस्था संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय आणि तुकाराम हायस्कूल येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचबरोबर महावाचन आणि नीट फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आलेल्या संगणक प्रशिक्षणाचं देखील याचे विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले.
नीट फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आलेल्या संगणक प्रशिक्षणाचे देखील प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. त्याचबरोबर भाजपा सेवा पंधरवाडा अंतर्गत घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेचे देखील स्पर्धकांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. कार्यक्रमासाठी आणि संदीप शिक्षक संस्थेच्या सचिव संगीताताई खिल्लारे, संस्थेचे अध्यक्ष प्रकाशराव सोनवणे, तुकाराम सोनवणे हायस्कूलचे मुख्याध्यापक संदीप सोनवणे यांची उपस्थिती होती. सर्वप्रथम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाशजी सोनवणे यांनी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले. त्याचबरोबर तुकाराम सोनवणे हायस्कूलचे मुख्याध्यापक संदीप सोनवणे यांनी लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सर्व शिक्षकांनी देखील महामानवाच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केले. सोनवणे यांनी बोलताना सांगितले की विद्यार्थ्यांना महात्मा गांधीजींच्या जीवनावरती माहिती सांगितली. त्याचबरोबर लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनावर देखील त्यांनी विद्यार्थ्यांना माहिती सांगितली आहे. मुख्याध्यापक संदीप सोनवणे यांनी देखील विद्यार्थ्यांना महामानवाच्या जीवनावरील मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर maharashtra शासनाकडून घेण्यात येणाऱ्या विविध उपक्रमाबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महावाचन या संदर्भात सुनील चौधरी, हर्षल पगारे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. सं सचिव शाळेच्या वतीनं महावाचन तसेच महापालिका छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने घेण्यात आलेल्या स्वच्छता या विषयावर निबंध स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी शाळेतील सर्व शिक्षकांनी कार्यक्रमासाठी मेहनत घेतली. सुनील चौधरी, संजीव चौधरी, साहेबराव शिंदे, नजमा खान, विजय पाटील, हर्षल पगारे, वैशाली बागुल, निकिता गायकवाड, सुनीता शेजवळ यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. शेवटी शाश्वती संदीप सोनवणे यांच्या जन्मदिनानिमित्त सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षल पगार यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक संदीप सोनवणे यांनी मानले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.